तर मी आज चालली आहे मालाडला शॉपिंग करण्यासाठी. तर मी सुद्धा मालाडला पहिल्यांदा शॉपिंग करायला चाललेली आहे. तर तुम्हाला दाखवते मार्केट कसं आहे ते. तर आपण निघलो आहे, तर इथे बघू शकता तुम्ही डोंगर वगैरे, किती छान व्ह्यू आहे म्हणते. तर आपली गाडी मस्त गाणी लावल्यात, पाणीसुद्धा रिमझिम पडतोय. तर आता आपल्या गॅस संपलेली गाडीतली, तर आपण इथे पेट्रोल पंपच्या इथे थांबलो आहे राबाड्याला. आपण गॅस भरून घेतलेली आहे आणि आपण आपल्या मार्गाला परत लागलेलो आहोत. तर इथे पुलावर आहोत आपण मुंबईमध्ये. तर बघू शकता तुम्ही मुंबईचा व्ह्यू किती छान वाटतोय, वातावरण, ढग वगैरे असे निळे झालेले आहेत. इथे कबूतर आहेत. साईडला आपण जोगेश्वरीच्या इथे आहोत. पुलाच्या खालून आपण चाललेलो आहे, वरून जाणार आहे. तर त्यानंतर आपण अडकलो इथे ट्रॅफिकमध्ये. तुम्ही बघू शकता पूर्ण दोन्ही बाजूने एकदम चक्का जाम झालेला आहे. तेवढ्यातच कोणतरी येऊन गाडीला धडक दिली, तर थोडासा वाद झाला. त्यानंतर आम्ही मालाडला पोचलो. तुम्ही बघू शकता इथे गर्दी केवढी आहे. तर आम्ही गाडी लावली पार्किंगला आणि इथे आम्ही एंटर केलं आहे मार्केटमध्ये. तर तुम्ही बघू शकता आता इथनं मार्केट चालू झालं आहे. तर आता आपण आतमध्ये एंटर करतोय. केवढा मोठा आहे ते तुम्ही बघू शकता. इथे आतमध्ये एंटर केली आम्ही आता. तर सर्वीकडे नुसते गळ्यातले ज्वेलरी सर्वीकडे तुम्हाला हेच बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता एकदम खूप छान असे वस्तू आहेत, मागसुद्धा आहेत. त्यानंतर सर्वीकडे फिरून झालं आहे. तर उसाचा रस थंड थंड आणि इथे घेवर एवढे गरम गरम एवढे एकदम सुगंध सुटलेला खूप छान स्वीटच्या दुकानात होतो आम्ही. तर उपवास आहे मग आम्ही इथे केसर लस्सी घेतली. त्यानंतर इथे हनुमानाचं मंदिर दिसलं आम्हाला. तर शनिवार आहे म्हटलं चला पाया पडूया. तर परत आम्हाला घेवर दिसले इथे, आम्ही स्वीट घेण्यासाठी आलो. तर आम्ही इथे चमचम आणि रसमलाई घेतली. त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. शॉपिंग केली आहे पण ती तुम्हाला आता नाही दाखवणार, तुम्हाला मी नंतर दाखवेन. तर घरी जाण्यासाठी आम्ही निघालो आहे. ऊन पण नाही आहे धड न पाणीसुद्धा पडत नाही आहे. एकदम वेगळंच काहीतरी क्लायमेट आहे. तुम्ही बघू शकता इथे वातावरण. आणि यांना गाडी चालवायला खूप मज्जा आलेली आहे. रस्ता एकदम मोकळा मिळाला आहे म्हणून. त्यानंतर घरी आलो. छोटूला मी सोडून गेलेली, तो बघूनच मला एवढा रडत होता, खूप रडायला आलेला त्याला.
तो एकदम खुश पण झालेला. त्यानंतर संध्याकाळी भाजी बनवायला घेतली, तर लाईट नव्हती, तर आता काय करणार शूट बघून, तर मी तेवढं सर्व तयारी करते तेवढ्यात लाईट आली. तर शिरोळ्याची चटणी बनवायची आपल्याला. तर इथे मी आता मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत, एकदम बारीक कापून, आणि चांगल्या प्रकारे आता आपल्याला ते तेलात शिजवायचे. ज्यांना कोणाला शिरोळ्याची भाजी आवडत नसेल तर अशी नक्की बनवून बघा, चवीने खातील. त्यानंतर आपण यात टाकतो राई, त्यानंतर थोडंसं जिरं घालतोय. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. शिरोळा काही जण सोलतात, तर सोलायचे नाही आहेत, आपण भाजी बनवण्यासाठी सोलतो, पण आपल्याला ही चटणी बनवायची तर सोलायचे नाही आहेत. जेवढे पातळ तुमच्यात होऊ शकतात तेवढे तुम्ही कट करून घ्यायचे. तिथं टमाटर टाकून टमाटरसुद्धा आपल्याला मऊसूतपणे शिजवून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. तुम्ही बघू शकता, जेवढे तुम्हाला पातळ काप करता येतील शिरोळ्याचे तेवढे तुम्ही करायचे. त्यानंतर यात मी घालते आता अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. जेवढे तुम्हाला तिखट हवं आहे तेवढे तुम्ही टाकू शकता. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर मी यात घालते हळद, गरम मसाला आणि आपला अगरी घरचा मसाला थोडंच घातलं आहे मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण शिरोळा टाकतोय. तर तुम्ही बघू शकता मी किती पातळ कापलेला आहे, मतलब कापलं नाही आहे. आपलं बटाट्याचे काप करायला भजी वगैरे करताना आपण त्या किसनीत किसतो ना, ते किसनीमध्ये मी कापले आहेत, म्हणजे एवढे पातळ केले आहेत तुम्ही बघू शकता. आणि सोललेले नाही आहेत, एकदम स्टारसारखे दिसत आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर असेच आपल्याला ठेवायचे आहेत. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत, छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. ज्यांना कोणाला शिरोळ्याची भाजी आवडत नसेल तर अशी चटणी बनवून बघा, नक्की चवीने खाल. छानपैकी मिक्स करून घेतोय. वरती खाली करून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. बघू शकता इथे जर लाईट टाईमावर आली नसती तर मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली नसती. तर योगायोगात लाईट आली आणि ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. तर तुम्ही आता इथे मी चवीनुसार इथे मीठ घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, जेवढं तुम्हाला खारट किंवा आणि थोडं अन्नी लागत असेल, जास्त खारट नसेल जमत तेवढ्या प्रकारे तुम्ही इथे मीठ टाकू शकता. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही भाजी वाफेवरच शिजवायची आहे. थोडंसंसुद्धा पाणी घालायचं नाही आहे, नाही भाजीत नाही ताटावर, फक्त वाफेवर वाफच काढायची आहे.
बस, चांगल्या प्रकारे इथे मिक्स झालेली आहे. तुम्ही बघू शकता जेव्हा मी भाजी टाकली तेव्हा टोप पूर्ण भरलेला आणि आता भाजी कमी होत गेलेली आहे. तर झाकण ठेवून 5 मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता भाजीने पूर्णपणे पाणी सोडलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. परत गॅस स्लो ठेवायचा आहे. परत आपण झाकण ठेवते 2 ते 3 मिनटासाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे छानपैकी आपली भाजीला वाससुद्धा खूप छान सुटलेला आहे. परत आपण झाकण ठेवतोय. 1-2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता इथे भाजीने पूर्णपणे तेल सोडलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालतोय. कूट एकदमच असं वाटलं नाही आहे, थोडं भरट ठेवलेलं आहे, दाताखाली यायला पाहिजे म्हणून. तर तुम्हाला असं नसेल आवडत तर तुम्ही एकदम बारीक करू शकता. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही भाजीचा रंगसुद्धा. तर आपण परत आता 2 मिनटासाठी ठेवतोय. ते बघू शकता पूर्ण भाजीने तेल अगोदरच सोडलेलं. इथे एकदम शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर एकदम भाजीचा वास एकदम चेंज झालेला आहे. खूप छान अजून खमंग असा वास सुटला. तर तुम्ही बघू शकता इथे आता भाजीने पूर्ण तेल साईडला एकदम सोडलं आहे. तर आपली इथे भाजी रेडी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा.